पतीच्या संशयानं घेतला पत्नीचा बळी. कटगुण तालुका खटाव इथं चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली. मौजे कटगुण गोसावी वस्ती येथील विनोद विजय जाधव वयवर्ष सव्वीस यानं पत्नी पिंकी विनोद जाधव वयवर्ष एकवीस हिच्या डोक्यात लोखंडी गंजानं वार केला. गंभीर जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पिंकी हिला नातेवाईकांच्या मदतीनं तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेगाव इथं दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच ती मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. विशेष म्हणजे आरोपी पती स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर राहिला व पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मृत्यू पावलेल्या पिंकीला तीन चिमुकली मुले असून या घटनेमुळे कटगुण व पुसेगाव परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणाचा तपास तुषार दोशी पोलीस अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर अपर पोलीस अधीक्षक सातारा, अजित टिके उपविभागीय पोलीस अधिकारी कोरेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन व पुसेगाव पोलीस सदर गुन्ह्याचा तपास करत आहेत. Bureau report, D S P news live.
आज अ, पुसेगाव पोलीस स्टेशन इथे अ, मौजे कटगुण गावी अ, एक पिंकी विनोद जाधव वय वर्ष बावीस अ, या महिलेचा अ, खू- खून झालेला आहे आणि हा खून तिच्या पतीने संशयित आरोपी विनोद विजय जाधव याने केलेला आहे. त्या संशयित आरोपीला पोलीस स्टेशन पुसेगावच्या माध्यमातून आमच्या टीमनं ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.